खाली पाठवायचे निशाणी पंचाबरोबर. सायरा दादा आपल्याला या ठिकाणी 2-3 माणसं खाली पाठवायची.
विवेक शेठ भोईर बामणली यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी 2000 रुपयाचं बक्षीस आहे. प्रेम काय असतं बघा, बैलगाडी क्षेत्रात प्रेम कसं करावं, चाहता कसा असावा याचं जिवंत उदाहरण विवेक शेठ. आणि आला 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 बैलगाडी क्षेत्रातला सोन्याचा हिरा मैदानात आला. एक असा परीस ज्याने ज्याला ज्याला स्पर्श केला तो बैलगाडी क्षेत्रात नावारूपाला आला, असा सोन्या मैदानात आला. आमच्या जयेश दादाचं काळीज या ठिकाणी सोन्या मैदानात आला.
आणि त्याच्याबरोबर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे असा पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई, तनिष्का बाळासाहेब गायकर गोनोळी यांचा 81-81 रायफल मैदानाला. जाऊ दे चला. आणि आता सगळे प्रेक्षक बाहेर घ्या, सगळे प्रेक्षक बाहेर या.